महत्वाची बातमी, जयदीप आपटे कोण आहे, त्यानं किती पुतळे बनवले असा सवाल केलाय Jitendra Awhad यांनी. आपटेला कुणी कॉन्ट्रॅक्ट दिलं, 24 तासामध्ये जाहीर करावं. Jitendra Awhad यांनी राज्य सरकारला आव्हान दिलंय. तर सरकार माफी मागत नाही, शिवप्रेमी म्हणून आम्ही महाराजांची माफी मागणार. शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर Jitendra Awhad यांनी आवाहन केलेलं आहे.
कोण हा आपटे, त्यांनी किती पुतळे बनवलेत? माझा हा महाराष्ट्र सरकारला सवाल आहे की 24 तासाच्या आत आपटे नावाच्या माणसाने कुठे कुठे किती किती पुतळे बनवलेत हे जाहीर करावं. महाराष्ट्र ज्येष्ठ श्रेष्ठ असे पुतळे बनवणारे इसम जन्माला आले, त्यांना विसरलो, हा आपटे शोधून आणला. आपटे ज्यांनी एक पुतळा नाही बनवला आजपर्यंत, एक. मी महाराष्ट्र विकास आघाडीच्या तमाम कार्यकर्त्यांना एवढंच नाही तर सर्व शिवप्रेमींना आवाहन करतोय की उद्या 12 ते 1च्या मध्ये आपण सगळ्यांनी जिथे असेल तिथे शिवरायांच्या पुतळ्यावर दुग्धाभिषेक करावा आणि हात जोडून शिवरायांची माफी मागावी. हात जोडून, की आमच्या सरकारकडनं चूक झाली, ते माफी न मागत नाही, पण आम्ही महाराष्ट्राच्या वतीने तुमची माफी मागतो, आम्हाला माफ करा.